नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बिग अपडेट, आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. खाजगी बाजार समिती आहे मित्रांनो नाशिक, जास्तीत जास्त दोन हजार वीसचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो आंबेडकर नगर जास्तीत जास्त दोन हजार दोनशेचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती कोल्हापूर चार हजार पाचशे चौसष्ट क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशेचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड तीनशे दहा क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट बारा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती कराड हलवा जातीचा कांदा एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा एकवीस हजार एकशे सदुसष्ट क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती इंदापूर लाल कांदा दोनशे नऊ क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार वीसचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा तीन हजार एकशे एकोणनव्वद क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार दोनशेचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा अकरा हजार तीनशे सत्तर क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो मंगळवेढा लोकल कांदा एकशे अकरा क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार तीनशेचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती बारामती जळोची नंबर एक जातीचा कांदा पाच पाचशे बत्तीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो शेवगाव नंबर एक जातीचा कांदा नऊशे वीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर पांढरा कांदा कांदा बाराशे क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त बत्तीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर पांढरा कांदा सातशे क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा पाच हजार एकशे बारा क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त एकोणीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो संगमनेर उन्हाळी कांदा तीन हजार एकशे नव्वद क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा चोवीस हजार सातशे पाच क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा सहा हजार तीनशे क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त एक हजार पन्नासचा दर मिळत आहे. तर मित्रांनो हे होते विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.